चल हल्ला बोल या सिनेमासाठी नामदेव ढसाळ यांची एक कविता घेण्यात आली होती. ती कविता म्हणजे रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो. या कवितेतील काही शब्द हे सेन्सर बोर्डाच्या अधिकाऱ्याला आवडले नाही. त्यांना या कवितेमध्ये अश्लीलता दिसली. शब्दात अश्लीलता दिसली असे म्हणणारे सेन्सर बोर्ड आता लोकांच्या हास्यांचा विषय ठरले आहे. नेमकी अश्लीलतेची व्याख्या असते तरी काय असे लोक त्यांना विचारत आहेत. नामदेव ढसाळ कोण, आम्ही त्यांना ओळखत नाही असे सेन्सर बोर्ड म्हणाले आणि महाराष्ट्रात या गोष्टीवरून संतापाची लाट उसळली. काय आहे हे प्रकरण जाणून घेणार आहोत सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे सम्राट आणि आपण आहात आपल्या चावडीवर. मित्र हो, मुळात सर्व प्रकरण असे आहे की लोकांचा सिनेमा या उपक्रमातून लेखक व दिग्दर्शक महेश बनसोडे यांनी लोकवर्गणीतून आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या मार्फत आर्थिक सहकार्य घेऊन चल हल्ला बोल हा चित्रपट बनवला आहे. यामध्ये प्रामुख्याने दलित पॅन्थर आणि युवा क्रांती दल या सामाजिक संघटनेच्या कार्यावर प्रकाश टाकणारा हा चित्रपट आहे. हा चित्रपट सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजेच बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त प्रदर्शित होणार होता, परंतु सेन्सर बोर्डाकडून काही आक्षेप घेतल्यामुळे ही तारीख पुढे ढकलण्यात आली आणि सेन्सर बोर्ड म्हणाले, कोण नामदेव ढसाळ? चला तर पाहूया नामदेव ढसाळ कोण आहे. पत्थरासही फुटू शकेल पालवी, शब्दात तेवढा प्रभाव पाहिजे, अंधकार संपणार आज ना उद्या, या देशाला पुन्हा एकदा नामदेव ढसाळ पाहिजे. मित्र हो, नामदेव म्हणजे मराठी साहित्याला आणि साहित्य विश्वाला नवीन क्षितिजावर नेऊन ठेवणारा एक बाप माणूस. साहित्याची भाषा, साहित्याची व्याख्या याची संपूर्ण मालकी बदलून ती बहुजनांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या दारात नेऊन ठेवणारा एक विद्रोही लेखक. नामदेव हे दलित साहित्यातील चमकणारा शुक्र ताराच म्हणावे लागेल. त्यांचे साहित्य वाचले तर माणसाला हादरा बसावा, झोपलेला माणूस उठावा आणि लढायला तयार व्हावा, एवढे त्यांच्या साहित्यातील शब्दात प्रभाव होता. यावरून सेन्सर बोर्डाला असे म्हणावे वाटते की नामदेव ढसाळ कोण असा प्रश्न जेव्हा तुम्ही केला तेव्हा तुमच्या बुद्धीची कीव आली. नक्कीच तुम्हाला नामदेव कोण आहेत हे माहीत नसेल तर आम्ही तुम्हाला समजावून सांगू, परंतु तुम्ही एवढे अजाणते नाहीत हे आम्हाला माहीत आहे. कारण पद्मश्री पुरस्कार प्राप्त आणि जगात अनेक भाषेत ज्यांच्या कवितेचे भाषांतर झाले त्या व्यक्तीची तुम्हाला ओळख नसेल असे होणारच नाही. पण आम्हालाही माहीत आहे या देशातील व्यवस्था बहुजनांच्या कलेची, त्यांच्यात असलेल्या गुणांची प्रत्येक वेळेस अवहेलना करत आली आहे. पण नामदेव ढसाळ राजा माणूस होता आणि शब्द हे त्याचे हत्यार होते. अनेक प्रगतिशील चळवळीतील युवकांसाठी नामदेव ढसाळ प्रेरणास्थान आहेत. नामदेव ढसाळ यांच्या बाबतीत म्हणावे वाटते की वारे खुशाल आता नेता नव्या पिढीचा, माझ्या तरी पिढीचा सरताज मीच आहे.
नामदेव हे लेखक कवी होतेच. त्यांनी नुसत्या कविता लिहून गप्प बसले नाही, तर जे तथाकथित कवी करतात ते त्यांनी केले नाही. नामदेव रस्त्यावर उतरले, दलित पॅन्थरसारखी लढाऊ संघटना स्थापन केली. अवघ्या काही वर्षात ती देशभरात नेली. दलित पॅन्थरचा जरा इतिहास काढून बघा. अन्याय अत्याचार करणाऱ्या नराधमांना जशाच्या तशा भाषेत उत्तर देण्याची ताकद पॅन्थरमुळेच इथल्या दुबळ्या पिचल्या समाजात निर्माण झाली. दलित पॅन्थर गल्लीपासून दिल्लीपर्यंत, मुंबईपासून नागपूरपर्यंत झंझावत होती. देशात क्रांतीचे वादळ उठले होते आणि त्या वादळाची निर्मिती दलित पॅन्थरनेच केली होती. त्या दलित पॅन्थरचे संस्थापक म्हणजे नामदेव ढसाळ. तुम्ही नामदेव ढसाळ कोण असा प्रश्न करून त्या तमाम लढाव्य क्रांतिकारी युवकांचा अपमानच केला आहे. त्याबरोबरच तुम्ही महाराष्ट्राचा देखील अपमान केला आहे. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये दलितावर अत्याचाराने कळस गाठले होते त्यावेळी त्यांना धीर देणारा व सरकारला धारेवर धरणारा आवाज म्हणजे नामदेव ढसाळ. नामदेव ढसाळ कोण आहेत असे विचारणाऱ्या सेन्सर बोर्डाला विचारावेसे वाटते की तुम्ही कोण? आम्ही तुम्हाला नाही ओळखत. कामठीपुरापासून ते अंडरवर्ल्डपर्यंत ज्याच्या नावाचा धाक होता ते नाव म्हणजे नामदेव ढसाळ. सूर्याच्या रथाचे सात घोडे ज्यांनी मारले ते नामदेव ढसाळ. मूर्ख म्हाताऱ्याने डोंगर हलविले नाही, डोंगर हलवायला लावले ते नामदेव ढसाळ यांनी. गांडू बगीचा लिहिणारे नामदेव ढसाळ. ज्याचा या सत्तेत जीव रमला नाही ते नामदेव ढसाळ. बालपण शापित ते नामदेव ढसाळ. अजून किती नामदेव ढसाळ सांगू? तुम्ही नामदेव ढसाळ म्हणजे कोण असा प्रश्न करता तेव्हा एकदा तुमचे वाचन कमी असावे, नाहीतर तुमची वैचारिक उंची खुंटीत झालेली असावी. नामदेव ढसाळ यांच्या वाटेला अवहेलना आली आहे. मराठीतील प्रस्थापित साहित्यिकांनी प्रथम त्यांना स्वीकारले नाही, त्यांच्या शब्दाला प्रमाण भाषेची कसोटी लावून नाकारण्यात आले. ही व्यवस्था माणसाला नाकारतच आलेली आहे, मग यात नवीन काय? पण नामदेव गप्प बसणारे नव्हते. त्यांनी आपले लिखाण चालू ठेवले. कविते मागून कविता येत गेल्या आणि त्यांना शेवटी जगाने स्वीकारले. त्यांचे साहित्य आज जगभरात विविध भाषेमध्ये प्रकाशित झाले आहे. मराठी कवितेला हा मान त्यांच्यामुळेच मिळाला. ज्यांना या व्यवस्थेने कधी मान दिला नाही त्या नामदेव ढसाळ यांना पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित केले. पण आमच्यासाठी ते आजही महाकवीच आहेत. त्यांच्या कविता वाचून आम्ही आमचा विद्रोह व्यक्त करतो. मित्र हो, ज्या कवितेच्या काही शब्दावर सेन्सर बोर्डाने आक्षेप घेतला ती कविता म्हणजे रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, तुमची आई आजही विटंबली जाते हटाहटातून. मवालासारखे माजलेले उन्मत्त निरू आजही जाळतात माणसे मेणबत्तीसारखे चौका चौकातून. कोरभर भाकरी आणि पसाभर पाणी यासाठी अट्टहास केलास तर नांगर फिरवला जातो आजही घरादारावरून. चिंदकातले हात सळसळले तर छाटले जातात नगरा नगरातून, रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यानो, किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी, मरेपर्यंत राहायचे का असेच युद्ध कैदी. ती पहा रे ती पहा मातीची अस्मिता आभाळभर झाली, माझ्याही आत्म्याने जिंदाबादची घोषणा केली. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो, आता शहरा शहराला आग लावीत चला, आता शहरा शहराला आग लावीत चला. धन्यवाद.